संपूर्ण जगामध्ये एक असं गाव आपल्याला बघायचं आहे की ज्यामध्ये त्याला त्यामध्ये भूतांचं भूतांचं गाव म्हणून त्याला ओळखलं जातं. संपू त्यामध्ये कोणताही मनुष्य, कोणताही जीव जो आहे, केवळ माणूसच नाही तर जगातला कोणताही प्राणी जो आहे तो त्या ठिकाणी आज सध्याला अस्तित्वात नाही असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. चला, असंच एक नवीन एक माहिती घेऊन मी आलेलो आहे अक्षय पाठक पुन्हा एकदा आपल्या YouTube channel Pathak global study सेंटरमध्ये. या ठिकाणी बघूयात आपण की असं कोणती सिटी आहे ज्याला भूतांची सिटी म्हणून ह्या ठिकाणी ओळखलं जातं आणि तो कोणत्या ठिकाणी आहे. आपल्याला माहिती आहे की हा जो काही एवढा मोठा जो रशिया दाखवलेला आहे, आज देखील आपल्याला माहिती आहे की जगामध्ये सगळ्यात मोठा जो काही क्षेत्रफळाने असलेला जो काही देश आहे तो म्हणजे रशिया जो आहे याच्याकडे खूप मोठी जागा आहे. जगामध्ये पहिल्या नंबरला किंवा पहिल्या क्रमांकाचा जो काही देश आहे ज्याच्याकडे जमीन मोठ्या प- पद्धतीने आहे किंवा मोठ्या प्रमाणात जमीन त्या ठिकाणी आहे तो म्हणजे रशिया. हा जो आहे हा पहिल्यांदा रशिया जो आहे तो सोव्हिएत संघ या नावाने ओळखला जायचा. सोव्हिएत संघ जो आहे तो एकोणीसशे एक्क्याण्णवला त्याचे तुकडे झालेले आपल्याला दिसून येतात. एकोणीसशे एक्क्याण्णव साली सोव्हिएत संघाचे तुकडे झाले. किती देशामध्ये तुकडे झाले माहिती आहे? सोव्हिएत संघाचे एकूण पंधरा देशामध्ये तुकडे जे आहेत ते आपल्याला ह्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येतात. आता ह्या ठिकाणी म्हणजे काय, आज देखील पंधरा देशामध्ये तुकडे होऊन देखील हा देश रशिया हा जगामध्ये क्षेत्रफळाच्या बाबतीत पहिल्या नंबरला आपल्याला असल्याचा दिसून येतो. मग मग तुम्ही विचार करू शकता की एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधी हा किती मोठा देश असेल, सोव्हिएत संघ नावाने ह्याला ओळखलं जायचं. आज आपण त्याला रशिया म्हणतो. आणि रशियाची हे काय आहे, करन्सी कोणती आहे? रशियाच्या पैशाला काय म्हणतो आपण? रशियाची करन्सी जी आहे ती आहे रुबेल. रुबेल जो आहे ते रशियाची करन्सी म्हणून त्याला ओळखलं जातं. त्यासोबत मग एकोणीसशे एक्क्याण्णव साली सोव्हिएत संघाचे तुकडे होण्याआधी हा जो काही देश आहे, पंधरा देश जे आहेत ते ते तुम्ही लक्षात घेऊ शकता की यामध्ये इस्टोनिया आहे. या ठिकाणी सगळेच पंधरा देश दाखवणं शक्य नव्हतं, काही महत्त्वाचे दाखवलेत. इस्टोनिया आहे, लातविया आहे, युक्रेन आहे, कझाकिस्तान आहे, मंगोलिया आहे, तुर्कस त्या कझाकिस्तान पण आहे यामध्ये. असे एकूण पंधरा देश मिळून हा सोव्हिएत संघ बनत होता. पण एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्याचे तुकडे झाले आणि तो फक्त आता इतका मोठा जो आहे तो रशिया जो आहे तो शिल्लक असलेला आपल्याला दिसून येतो. असं म्हटलं जातं की रशिया हा नेमका कोणत्या खंडामध्ये येतो, जसं की आपला इंडिया, इंडिया कोणत्या, हिंदुस्थान जो आहे हा आशिया खंडाचा भाग मानतो, आशिया खंडामध्ये येतो. तसं हा जो का रशिया जो आहे तो आता कोणत्या खंडामध्ये येतो, ते हे दोन खंडामध्ये हा देश असलेला आपल्याला दिसून येतो. ह्याचा काही भाग जो हा, हा जो काही पूर्वेकडचा जो काही भाग आहे हा आशिया खंडाकडे येतो आणि हा आणि हा प-, पश्चिमेकडचा जो काही भाग आहे हा युरोप खंडामध्ये त्या ठिकाणी युरोपियन खंड जो आहे त्यामध्ये आपल्याला येत असलेला आपल्याला दिसून येतो. त्यासोबत मग हे असे कोणतं ह्या ठिकाणी काय आहे की त्याला भूतांची सिटी म्हणतात किंवा त्या ठिकाणी कोणताही जीव जो आहे तो आपल्याला शिल्लक नाही. सांगतो काय झालेलं होतं या ठिकाणी, घटना घडली ती म्हणजे आपल्याला हा देश माहिती आहे, मध्ये ह्या दोघांचा वाद देखील होता.
रशिया आणि युक्रेन. युक्रेन जे आहे हा रशियाचाच एक भाग आपल्याला असल्याचं दिसून येतो. म्हणजे हा वेगळा आहे आता, भले त्या ठिकाणी तो वेगळा झालेला आहे, पण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आधी रशिया आणि युक्रेन जे आहे हे एक आपल्याला असल्याचे दिसून येतं. मग एवढा मोठा देश आहे, हा चालवण्यासाठी विजेची आवश्यकता असते. देश चालवायचा असेल तर वीज खूप, इलेक्ट्रिसिटी ज्याला म्हणतो आपण, वीज जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात त्याची आवश्यकता आपल्याला असल्याची दिसून येते. मग काय झालं की रशिया हा जो काही सोव्हिएत संघ आहे हा चालवण्यासाठी हा हा जो काही रशिया जो आहे आत्ताचा किंवा सोव्हिएत संघ जो आहे, आपले जे काही मित्र देश जे आहेत, म्हणजे आपल्याला माहिती आहे ना भारताचे पण अनेक मित्र देश आहेत जगामध्ये, ज्यामध्ये यू एस ए आहे, हां रशिया आहे. रशिया पण आणि आपले खूप चांगले संबंध आहेत आधीपासून. मग रशियाचे म्हणजे सोव्हिएत संघाचे अनेक मित्र देश त्या ठिकाणी अस्तित्वात होते आणि रशियाला चालवण्यासाठी किंवा सोव्हिएत संघाला चालवण्यासाठी त्या ठिकाणी जसं आपल्या इथं एन टी पी सी असतं त्याच पद्धतीने एक असतो अणुऊर्जा प्रकल्प. हा खूप मोठ्या पद्धतीने चालवला जातो अणुऊर्जा प्रकल्प. म्हणजे देश चालवण्यासाठी हा खूप मोठ्या पद्धतीने आपल्याला आवश्यक असतो. आता असाच अणुऊर्जा प्रकल्प जो आहे तो सोव्हिएत संघाने स्थापन केला. त्याचं एक नाव होतं, ते ते स्थापन केलं होतं चर्नोजिम ह्या सिटीमध्ये. हे एका सिटीचं नाव आहे जे आहे युक्रेनमध्ये आहे. चर्नोजिम नावाची एक सिटी आहे जी कोणत्या ठिकाणी, हा जो काही देश आहे युक्रेन जो आहे ह्या ठिकाणी चर्नोजिम नावाची एक सिटी जी आहे ती ह्या ठिकाणी एक अणुऊर्जा प्रकल्प स्थापन केला. का स्थापन केला? एक सिटीला चालवायचं होतं. म्हणजे एक प्रिपेट नावाची सिटी, ती पण कोणत्या ठिकाणी येते? युक्रेनमध्ये येते. प्रिपेट नावाची जी काही सिटी आहे हिला ही एक खूप चांगली सिटी जी आहे ती ह्या ठिकाणी डेव्हलप केलेली होती. म्हणजे आपण म्हणतो ना, आज आपल्याला माहिती आहे आपल्या देशामध्ये नोएडा प्लॅन जो आहे, नोएडा प्लॅन आपल्याला माहिती आहे की नोएडामध्ये जर गेला तुम्ही, जो काही युपीचा भाग आहे, नोएडा प्लॅन मध्ये जर बघितला आपण तर त्या नोएडा प्लॅनमध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. म्हणजे इतकं लक्ष देऊन तो ती सिटी त्या ठिकाणी वसवली जाते, बसवली जाते त्या ठिकाणी की रस्ते किती लांबीचे असतील, किती त्या रस्त्याची लांबी किती असतील, दोन दोन जे काही बिल्डिंग आहेत ह्यांच्यामध्ये किती अंतर असेल, त्यासोबत कोणत्या ठिकाणी शाळा कॉलेज असेल, कोणत्या ठिकाणी हॉस्पिटल असेल, न्यायव्यवस्था कोणत्या ठिकाणी असेल,
राम विठ्ठल सातपुते यांच्या कमळ चिन्हासमोर बटन दाबून आमदार श्री राम सातपुते यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे ही विनंती.
न्यायव्यवस्था कोणत्या ठिकाणी असेल, त्यासोबत आणखी अनेक अशा गोष्टी ज्या आहेत म्हणजे ह्या ठिकाणी एक सिटी जी आहे ती डेव्हलप केली जाते. जसं की आपल्या इथं नोएडा प्लॅन जो आहे तो सक्सेसफुल झालेला आहे. गुडगाव प्लॅन पण होता, गुडगाव गुडगाव प्लॅन जो आहे तो इतका सक्सेसफुल झाला नाही, पण नोएडा प्लॅन जो आहे तो आपल्या इथं सक्सेसफुल झाला. त्याच पद्धतीने ही प्रिपेड सिटी जी आहे ती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. प्रिपेड सिटी पण खूप चांगल्या पद्धतीने वसवली होती. त्या ठिकाणी शाळा होत्या, कॉलेज होते, स्विमिंग पूल असेल किंवा अनेक अशा म्हणजे न्यायव्यवस्था असेल, त्या ठिकाणी इंडस्ट्री कोणत्या ठिकाणी असेल, कारखाने कोणत्या ठिकाणी स्थापन केलेले असतील, हे सगळं ह्या ठिकाणी व्यवस्थितपणे स्थापन केलेलं होतं त्या प्रिपेड सिटीमध्ये. मग प्रिपेड सिटीमध्ये एवढं सगळं स्थापन केलं. मग ही प्रिपेड सिटी चालवण्यासाठी मग ही प्रिपेट सिटी जी आहे ही चालवण्यासाठी आवश्यकता होती अणुऊर्जा प्रकल्पाची. का लाईट पाहिजे ना, इतकी मोठी सिटी चालवायची आपल्याला, मग लाईट आणायची कुठून? म्हणून ही लाईट जी आहे ही चर्नोजिम हा जो काही भाग आहे आपला ह्या ठिकाणाहून आणलेली आपल्याला दिसून येते. चर्नोजिमचा जो काही भाग आहे हा भाग जो आहे तो ह्या ठिकाणी प्रिपेट सिटी जी आहे ती या ठिकाणी आपण आणली. प्रिपेट सिटीला ऊर्जा जो आहे म्हणजे ऊर्जा जी आहे, लाईट जी आहे ती देण्यासाठी आपण ह्या चर्नोजिम ह्या ठिकाणी एक अणुऊर्जा प्रकल्प जो आहे तो सोव्हिएत संघ त्याने आपल्याला स्थापन केलेलं ह्या ठिकाणी दिसून येतो. सोव्हिएत संघाने एक एकच मिनिट, हा आता बघूया. चर्नोजिम जे आहे ह्या ठिकाणी एक अशी सिटी जी आहे ती स्थापन करण्यात आली की जी प्रिपेड सिटी जी आहे आपली ह्याला ऊर्जा जी आहे ती देऊ शकेल. मग ह्यासाठी अणुऊर्जा प्रकल्प पण स्थापन केला, तो स्थापन झाला एकोणीसशे शहाऐंशी ला. कुठं स्थापन झाला तो? ह्या चर्नोजिम ह्या ठिकाणी. चर्नोजिम आणि प्रिपेड सिटी खूप जवळ होत्या. मग प्रिपेड सिटी चालवण्यासाठी चर्नोजिमला अणुऊर्जा प्रकल्प एकोणीसशे शहाऐंशी ला स्थापन झाला. पण काय केलं, त्याचा जो काही इंजिनियर जो होता, जो वरिष्ठ ज्याला अभियांत्रिक म्हणतो, वरिष्ठ इंजिनियर जो होता, सिनियर इंजिनियर, त्याने काय केलं, आपल्या लोकांना किंवा आपल्या देशातील लोकांना खुश करण्यासाठी त्या ठिकाणी एक युनिट आलं होतं जे हे बघत होतं अणुऊर्जा प्रकल्प हा जो काही चर्नोजिमचा आहे तो कशा पद्धतीने चालतोय हे बघण्यासाठी एक युनिट आलं होतं शासनाचं. आणि त्याने काय केलं, सिनियर जो काही इंजिनियर त्या ठिकाणी होता त्याने त्यांना खुश करण्यासाठी शासकीय लोकांना आम्ही अत्यंत कमी युनिटमध्ये हा अणुऊर्जा प्रकल्प जो आहे तो चालवू शकतो असं त्यांनी सांगितलं. आणि त्या ठिकाणी त्याने दाखवलं की आम्ही किती कमी जे काही कमी युनिटमध्ये हा अणुऊर्जा प्रकल्प जो आहे तो चालवतो हे त्याने दाखवण्यासाठी ट्रायल केलं. मग ते सगळ्या मशिनरी त्याने चालू केल्या. अणुऊर्जा प्रकल्प चालू झाला चर्नोजिमचा एकोणीसशे शहाऐंशी साली. आणि त्याने त्याचं युनिट जे आहे ते खूप कमी कमी ठेवलं. युनिट कमी ठेवल्यामुळं त्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात ऊर्जा जी आहे जी काय जी आहे ती निर्माण झाली या ठिकाणी. कुठं? त्या चर्नोजिमच्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये कमी युनिट ठेवलं. एक मशीन आहे मोठी जी चालण्यासाठी जवळपास एका वेळेला अडीचशे चार हजार पाच हजार युनिट जी लाईट लागते. तुम्ही जर त्याला जर दीडशे दोनशे युनिटवरती जर चालू किंवा दीड दोन हजार युनिटवरती जर चालू म्हटलं तर ते शक्य होत नसतं. पण ह्या ठिकाणी ह्यानं केलं तसं चर्नोजिमचा अणुऊर्जा प्रकल्प कमी युनिटमध्ये त्याने चालू केला आणि त्यामुळे काय केलं की त्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये ऊर्जा जी आहे, लाईट जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात बनू लागली. आणि त्यामुळे ती आता समजा एखादा घोडा आहे, घोड्याला घोड्याची जर लगाम तोडला त्या घोड्याने स्वतःहून तर त्या घोड्याला कंट्रोल करणं सोपं आहे, ही गोष्ट शक्य देखील नाही. त्यामुळे ह्या ठिकाणी अशीच घटना घडली ह्या अणुऊर्जा प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता जी आहे ती या ठिकाणी निर्माण झाली आणि अचानकपणे त्याच वेळेला एकोणीसशे शहाऐंशीला त्याच दिवशी त्या ठिकाणी स्फोट झाला आणि अजू अणुऊर्जा प्रकल्प जो आहे तो त्या ठिकाणी पूर्णतः उद्ध्वस्त झाला, स्फोट झाला त्या ठिकाणी. आता माहिती आहे अणुबॉम्ब, अणुऊर्जा प्रकल्प आणि अणुबॉम्ब ह्यामध्ये काहीतरी डिफरन्स नसतो. फक्त अणुबॉम्ब जो असतो तो लोकांना घातक असतो आणि अणुऊर्जा प्रकल्प जो असतो तो लोकांचे आयुष्य लोकांचं आयुष्य एक सुविधाजनक बनावं ह्यासाठी हे स्थापन केलं जातं. पण अणुऊर्जा प्रकल्प आणि अणुबॉम्ब ह्यामध्ये फारसा डिफरन्स तसा काही नसतो. आपल्याला माहिती आहे की अमेरिकेने, युएसएने जपानमध्ये जे काय हिरोशिमा आणि नागासाकी याच्यावरती जो काही अणुबॉम्ब टाकला होता त्यावेळेस आज देखील त्या ठिकाणी कोणतंही पीक उगवत नाही, अनेक जे मुलं जन्माला येतात ते अपंग जन्माला येतात. त्याच पद्धतीने हे जे काही चेर्नोजिम ह्या ठिकाणी एकोणीसशे शहाऐंशीला जे अणुऊर्जा प्रकल्पाचा जो काही स्फोट झाला त्यामध्ये त्यामुळं लाखो लोक जागच्या जागी एका सेकंदात त्या ठिकाणी त्या ठिकाणी मेली त्या ठिकाणी. त्यासोबतच या ठिकाणी त्यामुळे शासनाने काय केलं, लगेचच ही जी काही प्रिपेड सिटी जी आहे ती खाली केली. मग ही प्रिपेड सिटी खाली करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी शासनाने पाठवलेल्या होत्या, म्हणजे एक एक हेलिकॉप्टर देखील पाठवलं होतं शासनाने की लोकांना काढलं पाहिजे त्या ते प्रिपेड सिटी लगेचच लगे खाली केली पाहिजे. ही गोष्ट लवकर लक्षात आली नाही त्यावेळेस. जसं की कोविड कोविड लक्षात आलं लगेच की आलेला एखादा विषाणू असा आणि त्यापासून वाचण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे हे आपल्याला लगेच समजले नाही. त्याच पद्धतीने प्रिपेड सिटीमध्ये पण लोकांना खाली करण्यासाठी जे हेलिकॉप्टर गेलं त्या पायलटला हा या जे काही अणुऊर्जा प्रकल्पातून जे काही जे काही विषय ह्याचे जे काही हे जे काही किरण असतात त्यामुळे असे अनेक लहान लहान जे काही म्हणजे एक थोडक्यात असं समजूयात आपण कोविड सारखे विषाणू होते ते, आणि त्यामुळे आणि ही सिटी जी आहे ती बर्बाद झालेली आपल्याला दिसून येते. गेलेले हेलिकॉप्टर जो होता त्याच्या पायलटला देखील ह्याची लागण झाली आणि ती जे काही हेलिकॉप्टर जे होतं ते त्याच ठिकाणी कोसळलेलं आपल्याला दिसून येतं. आज देखील हेलिकॉप्टर जागच्या जागी आहे त्या ठिकाणी. आता कोविडमध्ये माहिती आहे आपल्याला की एखाद्या व्यक्तीला कोविड झाला त्याच्या आपण बाजूला जाऊन बसलो किंवा थोड्यासं आपल्या दोघांमध्ये काही संबंध आपण बोलत थांबलोय तरी देखील मला कोविड होऊ शकतो. किंवा एखाद्या कोविड झालेल्या व्यक्तीची वस्तू आहे, समजा त्याचं पाकिट पडलेलं आहे किंवा मोबाईल आहे किंवा पैसे आहेत आपण घेतले की आपल्याला कोविड होत होता. तसंच ह्या प्रिपेड सिटीमध्ये हे जे काही चेर्नोजिममध्ये जे काही स्फोट झाला होता त्यामुळे ह्या प्रिपेड सिटीमध्ये ज्याही गोष्टी त्या ठिकाणी होत्या त्या ठिकाणी जर आपण गेलो की आपल्याला देखील त्या विषाणूंचा जो काही आहे किंवा ते जे काही किरण जे होते त्या ठिकाणी त्याचा आपल्यावरती परिणाम होऊन आपला त्या ठिकाणी मृत्यू जो आहे तो ह्या ठिकाणी होत होता. आज देखील तशीच पद्धत आहे. ह्या प्रिपेड सिटीमध्ये आज देखील कोणीही त्यामुळे जात नाही. आज देखील त्या ठिकाणी तो जो काही भाग जो आहे प्रिपेड सिटीचा हा पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतो. ह्या ठिकाणी कोणत्याही जीव जो आहे तो आज ह्या ठिकाणी जिवंत नाही. माणूस सोडा, मुंगी देखील या ठिकाणी प्रिपेड सिटीमध्ये आपल्याला दिसून येत नाही. का? कारण त्या हा जो काही अणुऊर्जेचा जो काही प्रभाव जो आहे तो आज देखील प्रिपेड सिटीवरती आपल्याला दिसून येतो. जसं युएसएने जे ज्यावेळेस जपानवरती नागासाकी आणि हिरोशिमावरती जो काही अणुबॉम्ब टाकलेला होता, आज देखील त्या ठिकाणी कोणतीच जमिनीतून कोणतेही अन्नधान्य पिकत नाही, मुलं जी आहेत ते अपंग जन्माला येतात. तशीच सिच्युएशन जी आहे ती प्रिपेड सिटी जी आपल्याला असल्याची दिसून येते. त्यामुळे या ठिकाणी कोणतेही व्यक्ती जे आहेत ते या ठिकाणी राहायला जात नाही किंवा या ठिकाणी कोणाचंही अस्तित्व जे आहे ते प्रिपेड सिटीमध्ये दिसून येत नाही. लाखो लोकांच्या ह्या ठिकाणी एकोणीसशे शहाऐंशीला मृत्यू जो आहे तो आपल्याला झाल्याचा दिसून येतो. त्यासोबत इतकंच नाही की आपल्याला माहिती आहे, मध्ये आपण वाचलेलं आहे न्यूज चॅनलला अनेक वेळा बघितलं की रशियाचं आणि युक्रेनचं युद्ध चालू होतं, पण कोण कोणत्याही सैन्य दोन्हीही देशाचं कोण कोणत्याही देशाचं सैन्य जे आहे ह्या प्रिपेड सिटीमध्ये गेलेलं नव्हतं. त्या ठिकाणी प्रिपेड सिटी जी आहे या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी कोणतेही सैन्य त्या ठिकाणी जात नव्हतं. काय अजून देखील त्या ठिकाणी अणुऊर्जा जी आहे त्याचा प्रभाव जो आहे तो आपल्याला दिसून येतो आणि त्यामुळे ह्या प्रिपेड सिटीमध्ये कोणीही आज अस्तित्वात नाही किंवा कोणीही जात नाही. ही पूर्णतः भयानक स्थिती जी आहे ती एकोणीसशे शहाऐंशीला घडलेली होती आणि ती एका चुकीमुळे एवढा मोठी एवढं मोठं नुकसान जे आहे ते या ठिकाणी झालेलं दिसून येतं. अशा पद्धतीने पद्धतीने त्यामुळे ह्याला भूतिया शहर म्हणून देखील ओळखलं जातं. कळालं? आता ह्या ठिकाणी ह्याला काही इलाज नाही. जोपर्यंत अणुऊर्जेचा प्रभाव जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत यावरती कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी चालत नाही. आज देखील त्या ठिकाणी शाळा आहेत, कॉलेज आहेत, नुसते दगडी दगडी भिंती जी आहेत ते किंवा भिंतींचं जंगल जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसून येतं प्रिपेड सिटीमध्ये. तसं कोणतंही अस्तित्व जे आहे म्हणजे त्या ठिकाणी शाळा, कॉलेज, ॲम्ब्युलन्स गेलेले हेलिकॉप्टर हे ज्या त्या ठिकाणी पडलेले आहेत त्या ठिकाणी त्या ते घ्यायला कोणीही जात नाही. गेलं तरी त्या तो मेला का अजून देखील त्यामध्ये अणुऊर्जेचा अणुऊर्जा जी आहे त्याचा प्रभाव जो आहे तो या ठिकाणी दिसून येतो. समजलं? असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच Pathak global study center या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळेल. आणि प्लस आपल्या यूट्यूब चॅनलवरती M P S C, police bharti आणि अन्य सरळ सेवेच्या जे काही एक्झामला जे काही विषय असतात ते या ठिकाणी शिकवले जातात, त्या त्याचा देखील फायदा जो आहे तो तुम्हाला मिळेल. समजलं? ओके, धन्यवाद.